मांगडे तात्यांचा सुंदर पण आज मैदानात दाखल झालाय बघा. शिरसवडीकरांचे पब्लिकचे भिताड. रायफल पण मैदानात दाखल. घेऊ का? वाकेश्वरचा एक्का पण आलाय बघा आज मैदानामध्ये. एक्का. 8181 रायफल आणि सिकंदर पण आलाय बघा आज मैदानाला. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण आलाय बघा आज मैदानाला. बकासूर पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. बकासूर. दैवत गोवे लोणंद यांचा जॉर्डन टेस्टर आणि फाजील पण आलाय बघा आज मैदानामध्ये. धावण आली अख्खी दैवत गोवेकर लोणंद यांची. शेवाळ्याबा यांचा भाव पण आलाय बघा आज मैदानामध्ये. वादळ पण आलाय बघा आज मैदानामध्ये. वादळ. कळंबीचा शंभू पण आलाय बघा आज मैदानामध्ये. कळंबीचा 1 BHK फ्लॅटचा कळंबीचा शंभू.